तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त भाव मिळाला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती मारेगाव, 993 क्विंटलची आवक, प्रत HR मध्यम स्टेपल, किमान दर 7172, सर्वसाधारण 7271 तर कमाल 7421 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती प्रत मध्यम स्टेपल, आवक 2760 क्विंटलची, किमान दर 7150, सर्वसाधारण 7180 तर कमाल 7265 रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती 2375 क्विंटलची आवक, प्रत मध्यम स्टेपल, किमान दर 6500, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7275. देऊळगाव राजा बाजार समिती प्रत लोकल 1200 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती 75 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6400, सर्वसाधारण 7125 तर कमाल 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड बाजार समिती 836 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6500, सर्वसाधारण 6920 तर कमाल 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर घाटंजी बाजार समिती 2000 क्विंटलची आवक, प्रत LRA मध्यम स्टेपल, किमान दर 6800, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7110 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती 268 38 क्विंटलची आवक, किमान दर 6400, सर्वसाधारण 6715 तर कमाल 7030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती सावनेर 3100 क्विंटलची आवक, किमान दर 6950, कमाल दर व सर्वसाधारण दर 6975 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे कापूस बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे कापूस, सोयाबीन, तूर बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.